लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासकीय पातळीवर विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्यानुसार शहरातील खासगी अथवा सार्वजनिक मालमत्तेवर करण्यात आलेल्या विविध राजकीय पक्षांच्या जाहिराती काढण्याची व पुसून टाकण्याची कारवाई मनपाने सुरू केली. शहरात निवडणूक आचारसंहिता प्रभावीपणे अंमलात आणण्याच्या दृष्टीने महापालिका उपायुक्त डॉक्टर सचिन बांगर यांनी कारवाईच्या सूचना केल्या. खासगी मालमत्ता जसे की घराच्या भिंती, संरक्षक भिंती रंगवून करण्यात आलेल्या पक्षाच्या जाहिराती तसेच सार्वजनिक मालमत्तेवर करण्यात आलेल्या जाहिराती पुसून किंवा काढून टाकण्याची कारवाई करण्यात येत आहे. शहरात अनेक ठिकाणी हर घर मोदी घर घर मोदी अशा स्लोगनखाली भाजपने जाहिराती रंगवल्या आहेत. त्यावर पुन्हा रंग लावून त्या पुसून टाकण्यात येत आहेत. खासगी मालमत्ता धारकांनीही त्यांच्या घरावर आणि भिंतीवरील अशा जाहिराती नष्ट कराव्यात, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा प्रशासनाने दिला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.